नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर मी आकाश कांबळे तुमच्या Math with Akash Sir या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. तर आजपासून आपण पोलीस भरतीची मॅथची बॅच सुरू करत आहोत. तर त्यामधला फर्स्ट चॅप्टर आपण घेऊया, प्रॉफिट आणि लॉस. मला वाटतं I think 13 काय ते चॅप्टर्स आहेत, वन बाय वन आपण घेऊया. तर फर्स्ट Profit and Loss. तर प्रॉफिट म्हणजे काय? तर नफा, राईट? आणि लॉस म्हणजे तोटा. तर यामध्ये काय आपण बेसिक घेऊया की नफाचे फॉर्म्युले, तोट्याचे फॉर्म्युले, शेकडा नफा, शेकडा तोटा. तर आपण दोन्ही ह्याच्या इंग्लिशमध्ये पण घेऊ आणि मॅथमध्ये पण घेऊ. तर फर्स्ट तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तर फर्स्ट नफा कधी होतो आणि तोटा कधी होतो. समजा एखादी वस्तू आहे, ती वस्तू घेतली मी 500 रुपयाला आणि विकली 600 रुपयाला. तर या व्यवहारामध्ये मला काय होईल? नफा होईल. 500ची वस्तू तर 600 विकली तर डोळे झाकून कोणी सांगेल ना की नफा झाला. तर <clears throat> नफ्याचा फॉर्म्युला काय? आता समजा ही वस्तू मी काय केली, खरेदी किंमत, खकी म्हणजे खरेदी किंमत आणि विकी म्हणजे विक्री किंमत. तर मग कॉस्ट प्राइस आणि सेलिंग प्राइस. तर लक्षात घ्या, तर नफा कधी होतो? जर selling price is greater than its cost price. जर विक्री किंमत मोठी असते कुणापेक्षा? खरेदी किंमतपेक्षा, तर अशा व्यवहारात काय होतो? आपल्याला नफा होतो. म्हणजेच profit equal to selling price minus cost price. म्हणजेच नफा बरोबर विक्री किंमत मायनस खरेदी किंमत. म्हणजे ज्या पण व्यवहारामध्ये विक्री किंमत जास्त असते अशा व्यवहारात काय होतो? आपल्याला नफा होतो. तर मग याच्या एका फॉर्म्युल्यावर आपण तीन फॉर्म्युले बनवू शकतो. समजा आपल्याला विचारलं विक्री किंमतसाठी selling price. So selling price equal to काय? Selling price equal to profit. तर निगेटिव्ह इकडे गेल्या काय होणार आहे? Positive. So profit plus cost price हा झाला सेकंड फॉर्म्युला. आणि third formula for cost price. So cost price equal to खरेदी किंमत बरोबर सेलिंग प्राइस, विक्री किंमत मायनस प्रॉफिट. तर हे झाले बेसिक तीन फॉर्म्युले नफ्याचे, प्रॉफिटचे. सो प्रॉफिट नफा बरोबर विक्री किंमत मायनस खरेदी किंमत, पुन्हा विक्री किंमत बरोबर नफा प्लस खरेदी किंमत, आणि <clears throat> खरेदी किंमत बरोबर विक्री किंमत मायनस नफा. तर हे झालं, it's all about नफा. आता सिमिलरली तोटा. तर तोटा कधी होतो आपला, लॉस कधी होतो? तो लॉस कधी होईल? जर कॉस्ट प्राइस मोठी असेल. म्हणजे समजा एखादी वस्तू आहे, ती घेतली आपण 500 रुपयाला, पण विकली 400 रुपयाला, म्हणजे कॉस्ट प्राइस आहे 500 आणि सेलिंग प्राइस आहे 400. तर अशा व्यवहारामध्ये आपल्याला काय होणार आहे? तोटा होणार आहे, लॉस होणार आहे. तर लॉसचा फॉर्म्युला काय? Loss equal to CP minus SP, cost price minus selling price. मग so what is formula for, म्हणजे तोटा बरोबर खरेदी किंमत मायनस विक्री किंमत. तर त्याच्यामध्ये मग किती येईल? खरेदी किंमत किती आहे? 500 आहे. विक्री किंमत किती आहे? 400 आहे. म्हणजे इथं 100 रुपयाचा काय झाला आपल्याला? तोटा झाला, लॉस झाला. तर आपण एका फॉर्म्युला आपण आणखीन 3 फॉर्म्युला बनवू शकतो, ते तुम्ही बनवताल. आता त्यानंतर महत्वाचं बघू आपण प्रॉफिट पर्सेंटेज आणि लॉस पर्सेंटेज. तर प्रॉफिट पर्सेंटेजचा फॉर्म्युला फार सोपा आहे. शेकडा नफा, प्रॉफिट पर्सेंटेज, शेकडा नफा बरोबर. आता शेकडा नफा काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आधी नफा काढावा लागेल, त्या व्यवहारामध्ये किती नफा झाला ते आपल्याला लागतो. सो नफा भागिले खरेदी किंमत गुणिले 100, 100. म्हणजेच प्रॉफिट पर्सेंटेज बरोबर profit divided by cost price into 100. हा झाला प्रॉफिट पर्सेंटेज. त्यानंतर लॉस पर्सेंटेज. लॉस पर्सेंटेज पण तोच फॉर्म्युला आहे. Loss percentage equal to loss divided by cost price into 100. म्हणजे शेकडा तोटा बरोबर, शेकडा तोटा बरोबर तोटा भागिले खरेदी किंमत गुणिले 100. आता एवढं लक्षात ठेवा, जेव्हा पण आपण शेकडा नफा किंवा शेकडा तोटा काढतोय की त्यामध्ये आपल्याला काय लागणार आहे? खरेदी किंमत लागणार आहे. काय लागणार आहे? दोन्ही फॉर्म्युल्यामध्ये काय आहे? खरेदी किंमत. शेकडा नफा बरोबर नफा भागिले खरेदी किंमत गुणिले 100 आणि शेकडा तोटा बरोबर तोटा भागिले खरेदी किंमत गुणिले 100. तर आपण ह्या फॉर्म्युल्यावर काही एक्झाम्पल घेऊ की जे एक्झाम मध्ये विचारले जातात. आता एवढे फॉर्म्युले आहेत, ह्या फॉर्म्युला आपण पूर्ण चॅप्टर सॉल्व्ह करू शकतो. त्यामध्ये काय आपण ट्रिक्स पण बघू, पण आपण सुरुवात करू फर्स्ट क्वेश्चन.
समजा एखादी वस्तू 500 रुपयाला आहे, मग ती विकली किती? 600 रुपयाला. तर शेकडा नफा काढा, शेकडा नफा काढा. तर शेकडा नफा काढण्यासाठी आपल्याला आधी नफा काढावा लागेल. तर नफा बरोबर सूत्र काय आहे? नफा बरोबर काय सूत्र आहे? विक्री किंमत मायनस खरेदी किंमत. तर विक्री किंमत किती आहे? 600 मायनस 500 म्हणजे नफा किती झाला? 100 रुपये. आता शेकडा नफाचा फॉर्म्युला काय आहे? शेकडा नफा बरोबर नफा भागिले खरेदी किंमत गुणिले 100. तर नफा किती आहे? 100 भागिले खरेदी किंमत किती आहे? 500 गुणिले 100. सो 2 0 2 0 कॅन्सल, 2 1 जा 2, 2 5 जा 10, 0. तर किती झाला? 20% आपला काय झाला? तोटा झाला. शेकडा नफा किती आला? 20%. तर असेच एक्झाम मध्ये सोपे सोपे क्वेश्चन येतात, फक्त या फॉर्म्युलाचा वापर करून आपण कोणताही प्रश्न सोडू शकतो. यामध्ये काही ट्रिक्स पण आहेत. तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट बघू.